जालना महानगरपालिका हद्दीतील मोती तलाव बनला मृत्यूचा सापळा, पुन्हा एकदा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. जालना शहरातील मोती तलावात एक जण बुडाल्याची घटना घडली. किशोर लोखंडे असे या व्यक्तीचं नाव असून त्याचा शोध अग्निशामक दलाच्या जवानांकडून घेतला जात आहे. जालना तालुक्यातील पीर पिंपळगाव येथील रहिवासी असलेले किशोर लोखंडे हे इसम काही कामानिमित्त जालना शहरात आले होते. यावेळी ते शहरातील मोतीबाग परिसरातील मोती तलावात पोहण्यासाठी गेले असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली. यावेळी पाण्याचा अंदाज न आल्याने ते तलावात बुडाले. या घटनेची माहिती मिळताच मोती तलाव परिसरात नागरिकांची मोठी गर्दी होती. स्थानिक नागरिकांनी या घटनेची माहिती तातडीने चंदनझिरा पोलीस आणि अग्निशामक दलाला दिल्याने घटनेची माहिती मिळताच चंदनझिरा पोलीस आणि अग्निशामक दलाचे कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्या व्यक्तीच्या बॅगेची पोलिसांनी तपासणी केली असता त्यामध्ये आधार कार्ड मिळून आल्याने नावाची माहिती मिळाली. अग्निशामक दलाच्या जवानांनी पाण्यात बुडालेल्या व्यक्तीचा शोध सुरू केला असून संध्याकाळी 8 वाजेपर्यंत या व्यक्तीचा शोध घेतला जात असल्याची माहिती मिळाली. या व्यक्तीचा सुगावा अद्याप लागू शकला नाही. शोध मोहीम सुरू असल्याची माहिती हाती येते आहे. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.